काय मग मंडळी, तुम्हाला देखील जेवणानंतर मुखवास खाण्याची सवय आहे का? तर चला मग आज आपण बनवूया असा मस्त बडीशोपचा व पानाचा मुखवास. हे दोघंही घटक आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, म्हणून जेवणानंतर असा हा अप्रतिम चवीचा पाचक मुखवास वर्षभरासाठी बनवून स्टोअर करा. त्यासाठी संपूर्ण recipe नक्की बघा. तर सुरुवात करूया. इथं आपल्याला विड्याची पानं लागणार आहे. आता ही संपूर्ण पानं म्हणजे 50 पानं मी घेतलेली आहे. त्याच्या ज्या दांड्या आहेत त्या काढून घेतल्या आहे आणि व्यवस्थित धुवून स्वच्छ करून मग आपण याचा वापर करणार आहोत. आता 50 पानं घेतली आहे, त्यासाठी आपल्याला अर्धा किलो शोप हे प्रमाण घ्यायचं आहे. तर बडीशोप आहे, व्यवस्थित निवडून स्वच्छ करून मग आपण याचा वापर करूया. पुढे पानांच्या दांड्या काढून घेतल्या आहे, नंतर त्याचे तुकडे करून आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. म्हणजेच पानांची आपल्याला पेस्ट हवी आहे, त्यासाठी थोड्या प्रमाणात पाणी टाकून मग आपण हे मिक्सर जारमधून वाटून घ्यायचं. आता पुढे साखर लागणार आहे, तर अर्धा किलो शोप 50 पानं, त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 पाव साखर, म्हणजे वजनी प्रमाणात 250 ग्रॅम साखर. नंतर नेहमी आपण पान बनवताना कथ्थ्याचा वापर करतो, म्हणजेच आपला काथा याचा वापर करतो, तर ते देखील आपल्याला घ्यायचं आहे 1.5 चमचा. आता यासोबतच आपण चुन्याचा देखील वापर करतो, तर आपण टाकूया 1 चुन्याचा पाऊच. आता पुढे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. पाण्यामध्ये आपण घेतलेली साखर टाकून व्यवस्थित विरघळवून घेऊया. इथं आपल्याला पाक बनवायचा नाही, फक्त मंद आचेवर सतत हलवत याचा आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर ही विरघळून घ्यायची आहे. तर काही वेळातच आपलं हे काम झालेलं आहे. असे बबल्स जेव्हा आपल्याला दिसतात, साखर संपूर्ण विरघळते, तेव्हा यामध्ये आपण शोप टाकून घ्यायची. तर शोप व्यवस्थित टाकून मिक्स करून घ्यायची. तर मंडळी, या मुखवासामध्ये आपण जे पण साहित्य घेतलेले आहे, म्हणजे विड्याची पानं, बडीशोप, काथा, चुना, हे जर तुम्ही नीट पाहिले तर आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहेत. म्हणजे बडीशोप यामध्ये भरपूर फायबर्स असतात, ते फायबर्स आपल्याला पचनासाठी लाभदायक असतात. तसेच विड्याची पानं सर्दी खोकल्यामध्ये फार उपयुक्त ठरतात. याशिवाय अपचनक्रिया यामुळे सुधारते आणि तुम्हाला माहितीच आहे की चुना हा कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे, यामुळे आपले हाडं बळकट होतात. आणि कत्था म्हणजेच काथा हे मुखदुर्गंधीसाठी खूप फायदेशीर ठरतं. शिवाय पोटाच्या समस्यांमध्ये देखील हा खूप गुणकारी ठरतो. तर असा हा उपयुक्त पानमुखवास तुम्ही नक्की ट्राय करा. आता पुढे साखर व बडीशोप व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण पानांची जी पेस्ट करून घेतली आहे मिक्सर जारमध्ये ती टाकून द्यायची. व्यवस्थित मिक्स करायची. मिक्सर जारमध्ये राहिलेली पेस्ट देखील आपण थोडं पाणी टाकून काढून घ्यायची. तर मंडळी, इथं आपण पाण्याचा मध्ये मध्ये वापर केलेला आहे हे लक्षात असू द्या.
कसं आहे, त्यामुळे प्रत्येक जे साहित्य आहे ते एकजीव होण्यास आपल्याला मदत होते. त्यामुळे थोडं थोडं पाणी जसं मी वापरलं आहे त्याप्रमाणे पाण्याचा वापर करा. आता पुढे यामध्ये 1.5 चमचा चमन बहार टाकलेला आहे. चमन बहारमुळे खूप छान चव येते. इथं मी काश्मीरी चमन बहार वापरलेला आहे. या ठिकाणी जो बाजारात रेग्युलर मिळतो तो चमन बहार जरी तुम्ही टाकला तरी खूप छान चव येते. आता संपूर्ण सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स झाल्यावर याचा जो रंग आहे तो अशा प्रकारे छानपैकी आलेला आहे आणि यात ओलावा आहे कारण आपण पाण्याचा वापर केलेला आहे, शिवाय साखर यामध्ये छान मिक्स झालेली आहे. आता हा मुखवास आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे कारण वर्षभर स्टोअर करायचा आहे. त्यासाठी परातीमध्ये टाकून आपण हे व्यवस्थित पसरवून घेऊया. उन्हामध्ये 2 ते 3 दिवस कडकडीत वाळवून घ्यायचा आहे. वाळवल्यानंतर यामध्ये सगळ्यात शेवटचा जो पदार्थ आपल्याला घालायचा आहे तो आहे अस्मन तारा. म्हणजे 3 ते 4 काळ्या आपण चांगल्या कुटून त्याची पावडर बनवायची आणि अशा प्रकारे ते पावडर यामध्ये मिक्स करून घ्यायची. म्हणजे श्वासामध्ये असा एक छान ताजेपणा येतो. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा मसाला पानशोप मुखवास आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान नवनवीन तसे उपयुक्त recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन एका recipe सोबत.